Maharashtra विधानसभेचे अध्यक्ष सन्माननीय राहुलजी नार्वेकर यांनी निकाल वाचून दाखवला आणि त्याच्यामध्ये डिसेंट म्हणजे डिफेक्शन नव्हे असं त्यांनी म्हटलं. शिवसेनेसारखाच निकाल दिला, म्हणजे हा निकाल पूर्वग्रह दूषित ठरवून काय करायचं आहे या पद्धतीनं दिलेला आहे. डिसेंट म्हणजे डिफेक्शन नव्हे. नार्वेकरजी, पक्षामध्ये उभी फूट पाडून दुसरा गट निर्माण होतो आणि ओरिजिनल पक्ष माझाच आहे याला डिसेंट नाही म्हणत. डिसेंट म्हणजे पक्षामध्येच राहून, त्या संघटनेत राहून ही गोष्ट मला पटलेली नाही, त्याला म्हणतात डिसेंट. एखाद्याच्या विचाराशी आपण असहमत आहोत असे म्हणणे म्हणजे डिसेंट. एखाद्याच्या विचाराशी असहमत आहे म्हणून त्याचं घरच घेऊन पळून जायचं याला म्हणतात डिफेक्शन, याला म्हणतात चोरी. हे लोकांना कळत नाही असं नाही. संपूर्णतः भाजपनी या देशाच्या संविधानिक व्यवस्था वेठीस धरण्याचं काम केलेलं आहे आणि त्याचं उत्कृष्ट उदाहरण म्हणजे हे जे शिवसेनेच्या फुटी संदर्भात आणि राष्ट्रवादीच्या फुटी संदर्भात जे निकाल आलेले आहे ते म्हणावं लागेल. आम्हाला पूर्ण विश्वास आहे की सुप्रीम कोर्ट या देशाचं संविधान, या देशाची राजकीय संस्कृती या दोन्ही प्रकरणाशी निगडीत आहे आणि त्यामुळे लोकांनी निवडून दिलेल्या लोक म्हणजे लोकेच्छा, लोकशाहीमध्ये जे सर्वोच्च मानल्या जाते, लोकांच्या इच्छा असलेलं सरकार असणं, हे सगळं तत्व वाचवण्यासाठी हा जे निकाल आहे या निकालाला 10वं शेड्यूल संविधानाचं याप्रमाणे नक्कीच देईल याच्यावर आमचा पूर्ण विश्वास आहे.